शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कोल्हापूर यांच्या वतीने शेतकरी बांधवांना कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चोखंदळ ग्राहकांच्या पसंतीस उतरलेली शेतकरी संघाची बैलछाप उत्पादने तसेच मिरची पूड, चटणी, हळदपूड, जिरे, धनेपूड, गरम मसाला, चहा पावडर, वॉशिंग पावडर, मीठ, माचीस, अगरबत्ती, कापूर, तेल, सर्व प्रकारचे दर्जेदार मसाले, निवडक कडधान्य, गहू, तांदूळ, ज्वारी आदी साहित्य जिल्ह्यातील सर्व शाखांमध्ये उपलब्ध. अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, उपाध्यक्ष राजसिंह पाटील, व्यवस्थापक सचिन सरनोबत, सर्व संचालक मंडळ, सभासद आणि हितचिंतक. शेतकरी सहकारी संघ लिमिटेड, कोल्हापूर. मोहरममध्ये पारंपरिक वाद्यास जादा वेळ द्या. शहरात ठिकठिकाणी मोहरम सणानिमित्त पंजे उभे केले आहेत. तर जुना बुधवार तालीम मंडळामध्ये 150 वर्षापूर्वीपासून पंजे स्थापन केले जातात. तसेच जुना बुधवार पेठेतील आणि कोल्हापूर शहरातील अनेक मंडळांचे पंजे कत्तल रात्री दिवशी भेटीसाठी बाहेर पडतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा पंजा भेटीचा कार्यक्रम येत्या मंगळवारी 16 जुलै रोजी रात्री 10 ते 12 या वेळेत होणार आहे. काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनानं रात्री 10 नंतर वाजवल्या जाणाऱ्या वाद्यांवर बंदी घातली होती. याच पार्श्वभूमीवर जुना बुधवार पेठ तालीम मंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी यांचे तहसीलदार चिटणीस स्वप्नील पोवार आणि खासदार शाहू महाराज छत्रपती यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी बोलताना सुशील बांदिगरे म्हणाले,
आज माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना मोहरम उत्सव कमिटी जुना बुधवार पेठाच्या वतीनं आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे की मुळामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा मोहरम सण, या मोहरम सणाच्या काही कमिटीच्या लोकांना पोलीस प्रशासनानं मीटिंग घेऊन या ठिकाणी सांगण्यात आलं की तुम्ही रात्री 10 नंतर कुठलंही वाद्य वाजवू नका, अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल, आम्ही ते बंद करू. तर या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटलो असता त्यांना आम्ही अशी विनंती केली की तुम्ही जे खत्तल रात्रीला पंजे कोल्हापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी बाबूजी महाल, घोडमपीर असू दे किंवा बाराई माम या ठिकाणी भेटायला जातात, ते रात्री 10 नंतर जातात. त्यामुळे रात्री 10 ते 2 या पिरियडमध्ये पिराच्या पुढ्यातलं पारंपरिक जे वाद्य आहे ते वाजवण्यास बंदी तुम्ही परवानगी द्या आणि जे बाकीचे वाद्य आहेत मोठे प्रमाणात आवाज करणारे ते तुम्ही बंद करा, त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण जे परंपरा आत्तापर्यंत चालत आलेले आहे ते पिराचे जे पारंपरिक वाद्य ताशा असू दे किंवा आणखीन जे काय असतील त्याला तुम्ही परवानगी रात्री 12पर्यंत तरी द्यावी. या मागणीचं निवेदन आम्ही जुना बुधवार पेठेतील मोहरम उत्सव कमिटीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे.
यावेळी रणजित शिंदे, धनाजी दिंडे, रमेश पुरेकर, अनिल पाटील, शशिकांत जाधव, बळी चव्हाण, सुभाष चव्हाण, आदित्य केसरकर, शंकर वेरागी आदी पेठेतील मोहरम कमिटी उपस्थित होती. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.